12 राशीनुसार 12 राशींच्या आईंचा स्वभाव. पहिली राशी मेष राशी. मेष राशीची आई अतिशय बुद्धिमान आणि महत्त्वाकांक्षी असते. आपल्या मुलांनी हुशार असावं, नाव कमवावं, त्यांचे कौतुक व्हावं अशी तिची जबरदस्त महत्त्वाकांक्षा असते. त्यासाठी ती रात्रदिवस कष्ट करायला तयार असते. मुलांसाठी ती मेहनत करत असते. मुलांना काय हवं काय नको ती जातीने पाहत असते. तिच्या मनाविरुद्ध तर ती मुलांना कठोर शब्दात समजावण्याचा प्रयत्न देखील करते. वाद झाल्यास माघार घेणे हे तिच्या रक्तात नसते. मोठमोठ्याने ओरडा करून बोलल्यास ती शांतही होत नाही. मेष राशीची आई असेल तर मुलं कोणतेही काम करणे आधी 10 वेळा विचार करतात. मेष राशीची आई मुलांचे निर्णय स्वतः घेताना दिसते. मुलांना यश मिळावे म्हणून ती नेहमी झटत असते. दुसरी राशी आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या मुलांची आई मुलांबाबतीत थोडी हळवी असते. शांत आणि प्रेमळ असल्यामुळे मुलांवर हुकूम गाजवते. त्यांना मारणे ही तिला जमत नाही. मुलांनी हौस मौस करावी, मुलांनी आनंदी राहावं, कपडे चांगले वापरावे, आपल्या मुलांनी नीटनेटके राहावं यासाठी ती झटत असते. मुलांसाठी नवनवीन वस्तू खरेदी करणं तिला आवडते. अभ्यास, क्रीडा, कला यामध्ये ती मुलांच्या आवडीनिवडीचा विचार करते. त्यांच्या मित्राचे देखील अगत्याने स्वागत करते, ते सुद्धा तिला आवडते. पुढील राशी आहे मिथुन रास. मिथुन राशीची आई एक प्रेमळ आई असते. आपल्या मुलांवर तिचे कटाक्षाने लक्ष असते. आपली मुले इतर मुलांच्या मानाने कुठेच कमी पडू नयेत म्हणून ती सतत प्रयत्नशील असते. कष्टाला कमी पडत नाही. चार चौघात मुलं कुठे बोलण्यात कमी पडू नये यासाठी ती मुलांना वळण लावण्यासाठी प्रयत्न करत असते. मिथुन राशीची आई उत्तम गृहिणी असल्याने मुलांच्या खाण्यापिण्याकडे तिचे पूर्ण लक्ष असते. त्यांना नवनवीन वस्तू खायला घालते. मिथुन राशीची आई एक उत्तम मैत्रीण बनते. मुलांना त्यामुळे कधीही एकटेपणा जाणवत नाही. मिथुन राशीची आई प्रेमळ, दयाळू असल्यामुळे या गुणांचा वारसा मुलांना मिळतो. पुढील राशी आहे ती म्हणजे कर्क रास. ही आई मुलांच्या बाबतीत खूप भावनाप्रधान असते. मुलांना थोडं लागलं, थोडे बरे जरी नसले तरी तिचे कुठेच लक्ष लागत नाही. मुलांना इंजेक्शन देताना सुद्धा मुलांच्या आधी तिच्या डोळ्यात पाणी येतं. आपल्या परिवारापासून आणि मुलांपासून कर्क राशीची आई दूर राहू शकत नाही. प्रत्येक मुलाच्या बाबतीत मुलाला काय हवं काय नको याची तिला पूर्ण कल्पना असते. स्वतःच्या स्वभावात थोडा चंचलपणा असून ही मुलांच्या बाबतीत निर्णय घेताना कणखर असते. मुलांवरती ती कडक बंधन घालत नाही, स्वातंत्र्य देते, पण तिचं प्रत्येक कृतीवर लक्ष असते. मुलांची सतत काळजी घेणे, काल्पनिक गोष्टींनी भीती वाटणं स्वाभाविक आहे. तिचा हा स्वभाव तिच्या प्रकृतीला त्रासदायक ठरतो. कर्क राशीची आई ही एक उत्तम आई असते. पुढील राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. सर्वात हुशार मूल माझं असावं, बुद्धिमान मूल माझं असावं, सुंदर मूल माझं असावं असा आग्रह सिंह राशीच्या आईला असतो. जिथे जाईल तिथे माझं मूल उठून दिसायला हवं अशी तिची तळमळ असते. म्हणून ती घडवण्यात ती आपलं सर्वस्व पणाला लावते. सर्व गोष्टींचे शिक्षण आपल्या मुलांना ती देत असते. मुलांनी धीट बनावं, वडीलधाऱ्या लोकांचा मान सन्मान करावा, समाज उपयोगी काम करावे, कोणीही आपल्या मुलांना नावं ठेवू नये यासाठी ते सतर्क असते. मुलांनाही तसंच वागायला शिकवते. कोणत्याही मुलाचे स्वतःचे निर्णय घेते. कोणाचाही सल्ला आपल्या मुलांच्या संगोपनात चालत नाही. पुढील सहावी राशी आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या आईला काल्पनिक गोष्टींची काळजी करायची सवय असते. त्यामुळे ती मुलांच्या बाबतीत नको नको ते विचार करत बसते. म्हणूनच ती मुलांना जास्तीत जास्त प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे मुलांना आपल्यापासून दूर करणे, आपल्या मुलावर अन्याय होऊ देत नाही, त्या मुलासोबत ढाल बनून तयार असते. पुढील राशी आहे ती म्हणजे तुळ रास. तुळ राशीच्या आईकडे खूप पैसा असेल तर ती आपल्या मुलांचे सर्व हट्ट पुरवते. पण या सवयीमुळे मुलं बिघडण्याची शक्यता असते. मुलं जी गोष्ट मागतील ते देते, पण असे वागणे एक दिवस त्यांनाच महागात पडेल. आपल्या मुलांना सर्व सुख मिळावं असं तिला वाटत असते. हुशार, सुसंस्कृत, आकर्षित, दिलदार, बोलक्या स्वभावाच्या या आई आपल्यात असणारे गुण देण्याचा प्रयत्न करतात. पुढील राशी आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीची आई मुलांना भरपूर शिस्त लावण्याचा प्रयत्न करत असते.
मुलांना संपूर्णपणे कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करत असते. सध्या जगात चालू असणाऱ्या स्पर्धेत मुलांनी मागे पडू नये यासाठी ती धडपडत असते. यासाठी ती मुलांवर दबावही आणते. त्यासाठी त्या कडक धोरणही स्वीकारतात. मुलांच्या बाबतीतलं सर्व कर्तव्य त्यांच्या आईच पार पाडतात. मुलांवर आपलं वर्चस्व कायम ठेवतात. मुलांच्या बारीक सारीक गोष्टीवर त्यांचे लक्ष असते. पुढील नववी राशी आहे ती म्हणजे धनुरास. संततीच्या बाबतीत धनुराशीच्या आई अत्यंत दक्ष असतात. आपली मुलं सर्व दृष्टीने मोठी व्हावी यासाठी धडपडणारी धनुराशीची आई मुलांच्या तब्येतीची काळजी घेते. मुलाच्या प्रत्येक कृतीवर त्यांचे बारीक लक्ष असते. आपल्या मुलांच्या स्वातंत्र्यावर कधीही गदा आणत नाहीत. मुलांच्या खाण्यापिण्याकडे, आवडीनिवडीकडे पूर्णपणे त्या लक्ष देतात. या राशीच्या आई हळव्या मनाच्या असतात. मुलावर प्रेमाने का होईना त्या हुकूमत चालवत असतात. गुरुची रास असल्यामुळे धनुराशीची आई स्वतः थोडे बदल केल्यास एक आदर्श आई होऊ शकते. पुढील राशी दहावी मकर रास. प्रेमळ गुण हा त्यांच्या कोशात सापडणे कठीणच. त्यामुळे मकर राशीच्या आईशी मुलांची जवळीकता असणे कठीणच आहे. पण शिस्तीच्या बाबतीत त्या जागरूक असतात. मुलांचे दयामाया न करता त्यांच्या वागण्यावर त्या लगाम घालतात. त्यांचे भलते सलते लाड ते करून घेत नाहीत. खाण्यापिण्याचे चोचले ते खपवून घेत नाहीत. त्यांच्या काटकसरीचा परिणाम त्यांच्या मुलांवर होत असतो. मकर राशीची आई मुलांच्या चुकीवर पांघरून कधीच घालत नाही. मुलांच्या बाबतीत कर्तव्य दक्ष असते, तरी कोणत्याही गोष्टींचा फालतू लाड करत नाही. पुढील राशी आहे ती म्हणजे 11वी कुंभ रास. कुंभ राशीची आई स्वतंत्र विचाराची असते. कुंभ राशीची आई आईच्या भूमिकेला एक उत्तम न्याय देते, यात काही शंका नाही. स्वतः सुविचारी असल्यामुळे ते आपल्या मुलांना तसेच घडवण्याचा प्रयत्न करते आणि त्यात यशस्वी होत असते. मुलांवर चिडणे, आरडाओरडा करणे, मारणे हे त्यांच्या स्वभावात नसते. पण तरीही त्यांची मुलं त्यांच्या धाकात राहतात, कारण त्यांच्या मुलांवर त्यांचे पूर्ण लक्ष असते. मुलांचे खाणेपिणे, त्यांची प्रकृती या सर्व गरजा त्या बघतात. उगाचच मुलांना उपदेश करण्यापेक्षा आपल्या वर्तणुकीनुसार आपल्या मुलांवर संस्कार करत असतात.
पुढील राशी 12वी मीन रास. मीन राशीची आई अत्यंत मायाळू असते. यामुळे त्यांची मुलं त्यांच्या धाकात राहणं शक्यच नाही. कधी कधी आईच्या साध्या स्वभावाचाही मुलं गैरफायदा घेतात. मीन राशीची आई कधी कधी कोणत्याही प्रकारचा दबाव मुलावर करत नाहीत. कोणत्याही प्रकारची स्पर्धा, महत्त्वाकांक्षा मीन राशीच्या आईकडे नसल्यामुळे ती मुलांवर लादण्याचा प्रयत्न करत नाहीत. मुलांना त्यांचे निर्णय स्वतःला घेऊन देते आणि मुलांना पूर्ण स्वातंत्र्य देते. तिच्या हळव्या स्वभावाचा मुलं कधी कधी गैरफायदा देखील घेतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.